ना साडी, आम्हाला टॉवेल टोपी, कुठे काय ठेवायची सेटिंगच चालू आहे. बघा यांना पण जायचं ना ऍक्च्युली, पण काय आता अशी यांची कंप्लेंट आहे, असं काय नाही. भाजीवाले झाला दोन आर्या. आम्ही पालक, आमची ही पाल्या. किती पिकं आहेत बघा यांच्या रानामध्ये, फक्त पिकच मोजा तुम्ही.
ह्या दगडांखाली साप सुद्धा असू शकतो.
विहीर दिसते तर उडी मारून मस्त विहिरीत आंघोळ करावी, पण आमच्याकडे महाग झालं. आता रात्रीमध्ये तुम्हाला दिसले नसतील बरोबर. हाय राम राम मंडळी, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
चाटा.
आवाज जरा हे होतोय, फंबल होतोय, कारण तुम्हाला माहिती आहे काल रात्री आपण होतो कुठे, वासुंद गावात, हा पारनेर तालुका.
सुंदर. पारनेर तालुका, नगर जिल्हा.
बघा ह्यांच्या घरी हे ओमकारचे मामा आता रात्रीमध्ये तुम्हाला दिसले नसतील बरोबर ते, कारण आपण संध्याकाळी लेट पोचलो होतो काल यांच्याकडे, म्हणजे ऑलमोस्ट 8 वाजले होते पोचायला. आणि तुम्ही आमची कालची हुरडा पार्टी पण पाहिली असेल. आणि त्यानंतर आता आमची सकाळ आहे, नेक्स्ट डे सकाळ, आणि सकाळी सकाळी एकदम फ्रेश वातावरण आहे. सकाळचे फक्त 7:30 वाजलेत आणि मी आंघोळ वगैरे करून रेडी आहे. बाकी आमची मंडळी आतमध्ये रेडी होत आहेत अजून. आणि आजच्या दिवसाचं काय प्लॅनिंग असणार आहे माहीत नाही, पण सकाळी सकाळी बघा इकडे सगळे शेकोटी करून बसले होते. परत थंडी आहे, म्हणजे रात्री तेवढी वाजत नव्हती, पण सकाळी बऱ्यापैकी थंडी होती, त्यामुळे सगळे शेकोटी करून मस्त शेकत होते. आता एक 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 आंघोळीला जातो आहे. आता आम्ही 10 जण आहे, त्यांच्या घरातले 4 जण, असे 14-15 जण आंघोळ करायचे, म्हणजे आंघोळ पाणी थोडा वेळ लागेलच. आणि बघा इकडे सूर्योदय झालेला आहे आणि पाठीमागे आपल्या चंद्रास्त झालेला आहे. आणि हे बघा यांच्या जर्सी गाई मस्त अशा 2 मोठ्या आहेत आणि 2 छोट्या आहेत, अशा 4 गाई आहेत ना जर्सी, 4 जर्सी गाई आहेत.
हो, चार चार.
आणि बघा ह्यांचाच मळा आहे, तुमचाच आहे ना, हा बघा ह्यांचा मळा आहे. आणि काय लावलं त्याच्यामध्ये, हरभरा.
हरभरा हरभरा.
तर बघा हरभरा आहे आणि इकडं पाठीमागे मका आहे.
तिकडे मका आहे तिकडे.
आणि जो आपण हुरडा खाल्ला ना ज्वारीचा, तो इकडं पाठीमागे आहे, तुम्हाला नंतर दाखवतो मी. ह्यांच्या पाठीमागे आहे, त्यांच्या घराच्या आजूबाजूला सर्व ह्यांचा मळा आहे, झाडं आहे आणि ह्यांचं घर आहे, मस्त असं घर आहे. ते बघा आर्या आत्ता बाहेर येते ब्रश बिश करायला, म्हणते नको अजून आंघोळ नाही केली आहे. <laughs> बघा हे ह्यांचं असं जुनं घर होतं, त्याच्यासमोर ह्यांनी असं नवीन घर बांधलं इकडे समोरच.
इथं कांदे.
आणि हे बघा कांदे, पूर्ण कांदा आहे, किती बघा कांदे, हे पूर्ण शेवटपर्यंत कांदेच आहेत नाही सगळे.
हो, कांद्याचे.
हे बघा सगळे कांदेच आहेत ते
तिकडे पण कांदे.
मस्त. मग आता हे बाजारात नाही नेत का, खायला ठेवायचे न्यायचेत का?
नाही नाही, न्यायचे. हो.
मग आता बाजार चांगला आहे ना सध्या, मग नाही नेले का?
कमी आहेत बाजार आता सध्या, कमी झाले.
कमी झालेत का?
हो.
हां हां हां.
ते आरक्षण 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 होतं ना, त्याच्यामुळे ते कमी झालं ना.
पण आमच्याकडे महाग झाले. हां, मराठा आरक्षण, हां, त्यामुळे मार्केटच बंद होतं ना आमचं, 2-4 दिवस झाले IAPMCचं मार्केट, त्यामुळे हे आता वाढतील, आता कांद्याचे भाव वाढतील तेव्हा मग आता हे बाजारात जातील विकायला.
हो हो. आता वाढतील बाजार.
तरी पण तर किती भाव असेल अंदाजे
15-20 रुपये.
सध्या? बापरे. आणि वाढून वाढून किती वाढेल, 25-30, 25पर्यंत जाईल.
हा, 25 पर्यंत.
बघा. आणि किती कांदा आहे हा?
60-70 पिशवी आहे.
60-70 पिशव्या म्हणजे 10-10 किलोच्या का?
गोणे, त्या गोणे नसते का? नाही, 50 किलोची.
बघा, 50 किलोच्या 60-70 पिशव्या म्हणजे 3-3,500 किलो कांदा आहे हा. 3-3,500 किलो कांदा आहे एवढा. तुम्हाला दिसत नसेल मग तेवढा कांदा आहे हा.
पातीखाली म्हणजे कलर येतो ना त्याला.
हा कलर येतो असा पातीखाली ठेवल्यावर कलर येतो ना.
हो, कलर येतो त्याला पातीखाली.
हा बघा, पातीखाली ठेवल्यावर असा कांद्याला कलर येतो. आपण कांदा शेतकऱ्यांच्याच गाव घरी येतो असं म्हटलं तरी चालेल. आणि दरवर्षी करता ना?
हो, दरवर्षी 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 काय.
दरवर्षी बाबा कांदा करतात. तुमचं नाव सांगा परत यांना.
दत्तात्रय शिंदे,
दत्तात्रय शिंदे, वासुंदेगाव, पारनेर आणि जिल्हा अहमदनगर.
वासुंदे, तालुका पारनेर, अहमदनगर.
आणि पाठीमागे तुम्हाला असं वाटेल ते ऊस आहे का, पण नाही, ते हत्ती गवत आहे.
नाही, गवत येते गायांचं.
ते गायींसाठी गुरांसाठी असतं ते हत्ती गवत. हे बघा, हे बघा, मागून लपते बघा, अशी हळूच चोरून बघते आहे, कशी दिसते तशी बघते ती. <laughs> चला आता जरा फ्रेश वगैरे झालोय, मित्र झालोय, बाकीचे अजून होत आहेत.
इकडे घ्या ना.
आपले बरेच मंडळी झोपले आहेत अजून. हे बघा, असं पाणी गरम होते चुलीवर सकाळी सकाळी. आणि या टोपात रस्सा होता काल रात्री आपला मासवडीचा, अजून शिल्लक आहे तो, सकाळी नाश्त्याला बोलतो. आणि बघा, यांच्या घराच्या बाजूला मस्त असं मळा आहेत आणि मळ्यामध्ये घर आहे. आणि ही मका, मस्त अशी मका.
इथे लसूण, लसूण.
आणि हा बघा, हा लसूण. लसूण खूप कमी लोकांनी बघितला असेल रानातला, मार्केटमध्ये सगळेच बघतात. पण हा बघा रानातला लसूण आहे. हा कांद्यासारखाच दिसतो ना, असं वाटेल कांदा आहे का, पण नाही, हा लसूण आहे.
हो, नाही, लसूण आहे.
लसूण आहे हा. बघा लसूण केला आहे, एवढाच पट्टी केली आहे ना, एवढीच पट्टी लसणाची आहे. आणि तुम्हाला दिसतं का इथून ते शेवटपर्यंत ती पूर्ण मका आहे. आणि ह्याच्यामध्ये कांदे होते ना, बघा हा हे जे काही दिसतंय तुम्हाला ह्याच्यामध्ये सर्व कांदे होते, काढलेत आणि परत नवीन आलेत ना.
हो हो
बघा नवीन कांद्याची लागवड पण झालेली आहे. आणि हे तुम्हाला दिसतंय ते हत्ती घास गवत. हे कापलं ना की परत लगेच येते, त्याला परत लावायची गरज नाही.
हो.
एकदा लावलं किती पण काढा, आणि गुरांसाठी एकदम बेस्ट असतं, स्पेशली दूधवाल्या गुरांसाठी. आणि तिकडे आहे चिंचेचं झाड. आणि बघा यांच्या मळ्यात हे चिंचेचे झाड, आणि किती चिंचा लागलेत बघा, नुसतं लखडलं आहे चिंचेने, चिंचा चिंच आहेत. आणि ही यांच्या मळ्यातली विहीर किती खोल आहे दाखवतो. हे बघा किती खोल आहे विहीर आहे. आणि ह्याच्यावरच सगळं शेती ना, ह्याच्यावर ह्या विहिरीवर सगळी शेती आहे.
हो.
घरचं पिण्याचं पाणी वगैरे सर्व वापरणं सगळं या विहिरीवर आहे, सगळं या विहिरीवर आहे. आणि मी सकाळी विचार केलेला की विहीर दिसते तर उडी मारून मस्त विहिरीत आंघोळ करावी, पण प्रॉब्लेम असा नाही की या विहिरीला वर यायला पायऱ्याच नाहीत, म्हणजे खाली जायला पण नाहीत, वर यायला पण नाहीत. त्यामुळे वर यायचं कसं, त्यामुळे नाही तर वर पाणी असतं ना तर 100% आज विहिरीत आंघोळ होती आपली, मस्तच असं उड्या मारल्या असत्या विहिरीत. खरंच मामा उड्या मारल्या असत्या.
खोले ना, खोले ना, चढायला नाही, नाही चढायला.
हो हां, खोल आणि मजा येते. चढायला शक्य नाही ना, पाणी खाली गेलं आता, पाणी वर असतं ना मग काय हे होतं.
हां,
आणि ह्याला बारमाही पाणी असतं ना बघा, विहिरीला 12 महिने पाणी असतं, काय टेन्शन नाही. कमी होतं पण असतं, परत येतं ते, बारमाही पाणी असतं.
कमी होतं पण परत येतं. इकडं ऊस आहे.
आणि किती क्लीन पाणी आहे माहिती आहे का, तळ दिसतोय ऑलमोस्ट मला. म्हणजे तळाला काय आहे ना, ते लागलेलं दगड तुम्हाला दिसत नसेल व्हिडिओत, पण तळ पण दिसतोय. एवढं क्लीन पाणी असतं गावच्या साईडला विहिरींना. आमची विहीर आहे, आम्हाला माहिती आहे ना, आमची स्वतःची पण विहीर आहे. आणि बघा इकडे ऊस आहे तो समोर, म्हणजे ती इकडे ती ज्वारी आहे, त्याच्या बाजूला तो ऊस आहे. पूर्ण ऊसाचे मळे पण आहे तिकडे. समोर ऊसाचा मळा आहे, हा आपल्या ओमकारच्या मामांचा नाही आहे, पण आहे ऊसाचे मळे पण आहे तिकडे. म्हणजे पाणी मुबलक आहे, ऊस आहे म्हणजे पाणी मुबलक आहे. तांदूळ आणि ऊस.
5 एकर ऊस आहे ना, 5 एकर ऊस आहे पूर्ण.
हां, पूर्ण 5 एकर का?
हो.
बघा हे सांगतात पूर्ण 5 एकरचा ऊस आहे हा. नाही बघा आपल्या आडवळे साहेब पण उठलेत. आणि काय काय काढलंय? हां, लिंबाचा पाला घेऊन उभे आहेत चिंचेच्या झाडाच्या खाली. चिंचेच्या झाडाच्या खाली लिंबाचा पाला घेऊन उभे आहेत. आणि तिकडे आपलं बालाजी गँगचं काय चालू आहे बघा, इथे चिंचा काढण्याचं सुरू आहे. अक्षता पण गेले चिंचा काढायला. किती चिंच आहेत बघा, हे बघा, मस्त जबरदस्त चिंच आहेत भरपूर. म्हणजे काय सकाळी सकाळी काय काढतायत? हरभरा. याला थंडी वाजते का अक्षता? आंघोळ करून पण थंडी वाजते तुला?
चिंच बघा पाडा.
हां, हे बघा चिंचा काढल्यात मैत्रिणीने.
ओमच्या मम्मीने काढून दिलं.
एक नंबर पहाड लागलाय, म्हणजे पिकायला लागलेत.
पाड लागलाय.
आणि बऱ्याच चिंच तेव्हा हे घे ग.
बस का?
भरपूर चिंच ते. हा गा मुंबईला विकत घ्यायचं आणि इकडे आपला फुकट भेटतो तरी बास बास करतात, बास बास. बघा हरभरे हे पण आपण काल रात्री मस्त भाजून खाल्लेत. काय म्हणाले तुम्ही? हावळा, हुळा आहे इकडे, हुळा आणि यांच्याकडे हावळा.
हुळा.
बघा, चिंचा काढण्याचा कार्यक्रम चालू आहे. एवढ्या चिंचा बघून कोणाचं मन रावेल.
हे घ्या जरा तुम्हाला भीती दाबून बाबूळ
हे बघा, आणि भांडेवाहिनी बरोबर ओळखतात कुठली पिकलेली आहे कुठली कच्ची आहे.
हे हिरवा
हे बघा आडोळे वहिनी पण ओळखतात. हा, आणि मेत्रे वहिनी मास्टर आहे, त्यांनी दाखवलंय का पाडायला आलेली कशी ओळखायची. हे बघा दाखव इकडे.
दाखवते.
हे बघा पिकलेली ओळखायची सगळ्यात सोपी पद्धत काय आहे.
वरती झाडा वरती.
हे बघा असं कवर तुटलं ना म्हणजे ती पिकलेली आहे, नाही तुटत ती कच्ची आहे.
नाहीतर असं नखाने ते हिरवा निघलं.
हा बस एकदम सोपे. बघा हे पिकलेली बघा एकदम मस्त.
ह्या दगडांखाली साप सुद्धा असू शकतो बरं का.
सगळे मागे रिटर्न. आडोळे वहिनी सगळ्यांना घाबरवलेलं आहे. या दगडाखाली असू शकतो साप.
मेत्रेवाणी डायरेक्ट गायब.
नाही असतो ना.
मेत्रेवणी गायब. आणि हा ज्वारीचा मळा त्यांचा. हे बघा, ही ज्वारी आहे. आणि काल आपण जो हुरडा खाल्ला ना तो इथलाच. हे बघा, दिसतंय का ज्वारीची कणसं दिसत आहेत? हे बघा, ही ज्वारीची कणसं दिसली, ही आहे ज्वारी. आणि इथलाच हुरडा काल आपण मस्त टेस्ट केला, एक नंबर हुरडा होता, भारीच. आणि बघा ना, यांच्या घराच्या बाजूला असं मस्त हिरवागार मळे आहेत. हे बघा इकडे आता आपण बघितलं तिकडे पाठीमागे मका आणि ही पाठची साईड आहे घराची. आणि इकडे गुरांचा गोठा आहे, जर्सी वगैरे दुपार टायमिंगला इकडे बांधतात. हा बघा, हा सर्व वाटाणा पेरलेला आहे.
वाटाणा पेरलेला आहे.
आणि हे पाईप का सोडलेत ते बघ नाही ना?
ते रेन पाईप म्हणजे पावसासारखं कमी पाण्यावर.
ओके, कमी पाण्यावर.
हो, इथे ही बडीशेप आहे बघा,
हां, बघा ही बडीशेप किती पिकं आहेत बघा यांच्या रानामध्ये. फक्त पिकच मोजा तुम्ही. हे कांदे लावलेत. हे बघा, इथं बडीशेप आहे
तिथं लसूण आहे परत पलीकडे.
आणि ओली आहे जमीन. हे बघा, ही जमीन ओली आहे. आता आपण ढेकळातनं आलो, सुक्या जमिनीतनं, आता ओल्या जमिनीतनं. इकडं लसूण आहे, तिकडे कांदा आहे.
लयच भारी आहे भाजी.
हां आजी.
हा, ती बघितलीच नव्हती, आता इकडून बघितली.
आणि हे बघा, ह्यांनी किती कांदे काढलेत बघा, मैत्रिणींनी जमा केलेत. हे बघा कांदे डायरेक्ट मळ्यातनं. आणि हरभरे तर केलेच होते.
हे बघा, आणि पालक आहे.
आणि हे कुठली भाजी आहे? पालक. हे बघा पालक. पण इथे वेगळी वाटते ना, आपल्याकडे ती वेगळी नाही वाटत का?
ती वेगळीच असते हो, त्याला आता गाडीत आणल्यानंतर
ती विकण्यासाठी असते आणि ही अशी खाण्यासाठी लागते, त्यामुळे ती चांगली होते जरा.
आपल्या खाण्यासाठी आहे ना, म्हणजे ही प्युअर आहे आपली, ते हायब्रिड असते का? अक्षता पण आपले मस्त पालक जमा करते आहे भारी पैकी. हे बघा, हडळवणी पण केले पालक. बघा, एकदम प्युअर मळ्यातली, डायरेक्ट मळ्यातली पालक.
ते बघा तिकडे पण
आणि हे काय आहे?
मिरची. मिरची आहे हिरवी, दाखवा ना हिरवी मिरची बघा.
हे बघा.
ते बघा इकडे आले का.
आणि हे बघा इकडे मिरचीची झाडं पण आहेत. हे बघा,
अहो मिरची आहे ती.
हे बघा किती मिरच्या आहेत, हे बघा लागल्यात एकदम लवंगी तिखटवाल्या मिरच्यांचं आहे सगळं. बघा, हा पूर्ण पट्टी आहे ना मिरच्यांची आहे.
घरी खाण्यासाठी.
इकडे पण कांदे आहेत. आणि आपल्या गावाकडे असंच करतात सगळ्या रानामध्ये ना, अशा थोड्या थोड्या भाज्या म्हणा, मिरच्या म्हणा, कांदे म्हणा, लसूण म्हणा, आपल्या घरच्यासाठी आहे फक्त असं लावून ठेवायचं, म्हणजे आपल्याला टेन्शन राहत नाही वर्षभर. बघा ह्याला देठ बघा लाल आहे आणि ही भाजी सगळ्यात भारी असते.
काहीच खरं नाही.
लाल देठाची भाजी सगळ्यात भारी.
हे बघा, हे असं झाड, हे पालकच आहे हे बघा.
हे पण पालकच आहे ना,
हम्म हम्म.
पालक. आम्ही पालक, आमची ही पाल्या आणि ही पालकची भाजी. आज पालक पालक झालाय सगळा.
आणि ओमकारचे मामा मस्तपैकी सगळ्यांना भाज्या काढून देत आहेत.
तिची पण छान आहे.
रिची कंस ह्याचाच हुरडा आपण काल खाल्ला.
हो ना.
तरी भरली का तुमची?
अहो ते काय आहे ना.
अजून ते आता फुलं आले, अजून वांगी नाही आली.
हे बघा, ह्यांच्या मळ्यात बघा वांगे पण आहेत. बघा, हे छोटे छोटे थोडं थोडं ना आपल्या कामासाठी केलेलं असतं. आणि हे पण मिरचीचंच आहे ना,
हो, मिरची मिरची.
हे का इथे पण पालक
ही मिरचीची.
किती मिरच्या लागल्यात बघा, ते बघा काढतायत.
आणि हे बघा, ही कोथिंबीर माहिती ना? हे बघा.
हा पालक आहे, वांगी आहेत, मिरच्या आहेत. आणि बघा आता ओमकारचे मामा मक्याची कणसं काढतायत.
हॅलो, बोल ना.
ते बघा मक्याची कणसं काढतायत. सगळे कवळे आहेत ना हो, चांगले कवळे एकदम. आणि कालच आपण जी मक्याची कणसं खाल्ली ना ती इथलीच होती बघा सगळी. काल रात्री आपण हुरडा पार्टी, लास्ट व्हिडिओ तुम्ही बघितला असेल हुरडा पार्टीचा. आणि हा आजचा व्हिडिओ पण आपला बराच मला वाटतं लांब जाईल, कारण खूप पण मळा बघून बघून संपत नाही. आणि त्यामुळे आजचे पण आपले व्हिडिओज कंटिन्यूच राहतील, टू बी कंटिन्यू. सकाळी स्टार्ट तर केला मी व्हिडिओला, पण त्याचा एंड कधी होणार माहीत नाही. पण एन्जॉय, मस्त सकाळ आहे गावातली आणि आमच्या गावी गेल्यासारखंच वाटतं, एकदम सेम, काय फरकच नाही. असंच आहे आपल्या गावाला पण. फक्त कसं यांच्या तर शेतीमध्ये खूप काय काय आहे, आपल्या शेतीमध्ये सध्या कोण नसल्यामुळे थोडं कमी आहे, फक्त ज्वारीच चालू आहे सध्या, ज्वारी आणि मका. आणि बघा आपल्या बालाजी गँगने म्हणजे आपल्या सर्व महिला मंडळींनी काय काय जमा केलं आहे बघा, किती प्रकारच्या गोष्टी जमा केल्या या सगळ्या त्यांनीच आता सकाळी तोडून आणल्यात मळ्यातनं, डायरेक्ट मळ्यातून. आणि बघा, आणि मैत्री साहेब मोजायला बसलेत ते, हा मोजायला बसले, हा विकायला बसलेत भाजीवाले. 10ला 2, अरे 10ला 2, 10ला 2. <laughs> मेहनत यांनी केली, आता हे विकायची मेहनत करतायत. हे बघा काय कंच वगैरे सगळंच आहे. हा रानमेवा, आमच्याकडे माळवं म्हणतात त्याला, माळवं सगळंच आहे, कांदा बिंदा. रात्री हुरडा खाऊन पोट नाही भरलंय, पुन्हा या दोघांचं काम चालू झालंय बघा. बांधलेलं वेस्ट घालवत नाही.
वेस्ट घालवत नाही आम्ही.
हा हा, आता हा पार्सल घ्यायचा आहे का?
आम्ही खाल्लं, बाकीच्यांना
बघा आपल्याला पार्सल घेऊन जायचं आहे ठाण्याला. एवढा काढून ठेवलाय. आता पाकडायचा असेल ना अजून.
खाड्यातला खातोय बघा.
हे मेत्रे साहेब बघा, हरभरे नाही सोडलेत, हरभऱ्यांचा नाश्ता काय
विलेज टेस्ट लागते हो. टेस्ट आहे.
है ना,
कुरकुरीत आहे. येऊन बघा दोन.
भारी. हे आम्ही ह्याची पण पार्टी केली रात्री हुरड्याबरोबर. आता बघा आमच्या कंस पण आहेत, बघा यांच्याकडे पण आहे, हिरवे साहेबांकडे. हे सर्व रात्री होतं, रात्री अंधारात तुम्हाला कमी दिसलं असेल तर आता उजेडात बघून घ्या.
घ्या ना थोडे बघा.
पण ना हे सगळं आहे ना या वहिनीने साफ केलं, आडोळे वहिनीने. हे सगळं एकदम क्लीन करून ठेवलंय त्यांनी आमच्यासाठी खायला. आम्ही फक्त खायला बसलोय. अशी यांची कंप्लेंट आहे. असं काय नाही, यांनी काय नाही केलंय. हे आता आले व्हिडिओ द्यायला.
अहो दगडी आहेत त्याच्यात अजून, परत गोळा. एकदम भारी. हो वहिनी, ट्रेनिंग चांगली दिली हो.
मग दळण करायच असतात घरी.
मग दळण तेच करतात.
दुसरं कोण येणार आहे?
नाही, दळण तेच करतात त्याच्यात.
काय तुझ्या चिकू
चिक्कू मिल बाट के खाएंगे.
द्राक्ष खाऊन दमले सगळं, तर चिकू पार्टी करतात.
हा, साल खाऊ नका त्याला, हे फक्त असं वरच्यावर खा.
गावचे चिकू हे पण यांच्या मळ्यातले नाही, आता गावात आणले ना मग.
नाही, पाहुणेच तिथून आणले.
ओके, आता हेच राहिलं होतं चिकू. द्राक्ष झाली, सगळं झालं, आता चिकू राहिले होते. आता आपण जो हुरडा आता अक्षदाने आणि मैत्रिणींनी केला ना, ते आता आडोळेवणी पाखरत आहेत, म्हणजे कचरा साफ करतायत.
घरात आला कचरा.
हा सगळा पार्सल घेऊन जायचा आपल्या मुलांना, आपल्या मुंबईला मुलांसाठी. आणि हे बघा, हे मामा ओमकारच्या मामा वासुंदे गावातले शिंदे साहेब यांच्याकडे आम्ही काल रात्रीपासून होतो वासुंदे गावाला, पारनेर अहमदनगरमध्ये.
काय एवढं, काय एवढं एक झालं तेवढं कमी झालेलं का?
आणि एवढा छान पाहुणचार केला ना यांनी की काय बोलू शकत नाही. म्हणजे एकदमच, म्हणजे काय शब्दच नाही, एवढा भारी. काल रात्रीपासून यांच्याकडे आमचा मुक्काम आहे आणि खूप छान. काल बघा मासवडी खायला घातली, आज सकाळी चिकन, म्हणजे काय मजा झाली एकदम. आणि हुरडा स्पेशल होती ती आमची यांच्याकडची हुरडा पार्टी. हुरडा, मक्याची कणसं, हरभरा, खाण्यापिण्याचं तर काय चंगळ होती कालपासून. पोरांनी पण मजा केली. ए पोरांनी मजा केली का नाही? हा, पोरांनी पण मजा केली. राहतात म्हणतात, राहतात का तुम्ही लोक? यांच्या राहायची इच्छा दिसते पोरांची, जायची इच्छा नाही.
पोरांच्या आयांची लई इच्छा दिसते.
आणि बघा यांना पण जायचं नाही ॲक्च्युली, पण काय आता कामानिमित्त पर्याय नसतो, पाय निघत नाही ॲक्च्युली राहायचा, ते राहायलाच सांगतायत. संध्याकाळी मच्छी बिच्छीची पण सोय करायची म्हणतायत, पण जाऊ दे आता आज ठीक आहे. यांनी खूप छान पाहुणचार केला आहे बघा शिंदे, ओमकारचे मामा. हे बघा इकडे कशी तुम्हाला परिस्थिती दाखवतो. येताना गाडीमध्ये फक्त 2 बॅगा होत्या, आता जातानाची परिस्थिती बघा. हे बघा किती झालंय बघा. आता कुठे काय ठेवायची सेटिंगच चालू आहे. आता हळूहळू आम्ही निघतोय परतीच्या प्रवासाला. बघा आडोळे साहेब कटिंग करून देतात.
भाजीपाला,
भाजीपाला आहे भरपूर, काय काय आहे
कांद्याची पात, वांग्याची पात, वांग्याची कुठं पात असते का नाही?
भरपूर, काय काय याच्यामध्ये. तुम्ही काय म्हणता?
वांग्याची पात कुठे?
हो, कांद्याची पात आहे, कांदे
कांद्याची पात. हो,
कांदा हुरडा.
आहेत, सोयाबीन दिसतंय मला.
कांदा, हुरडा, सोयाबीन घेतले, शेंगदाणे घेतले.
हे तर आम्ही विकत घेतलेलं ना तुम्ही? शेंगदाणे, खोबरं काय काय घेतलं यांनी.
आता परत 10 वर्ष यायला बाजार भरायच नको.
भरायची गरज नाही 10 वर्ष. आडोळे साहेब म्हणतात 10 वर्ष बाजार नाही भरायचा असं करून घेतलं यांनी.
नशीब ट्रक नाही आला, पण ट्रक आला तर बरोबर.
ट्रकचीच गरज होती, एवढं सामान भरलंय.
बराच फरक पडतो इथे.
स्वस्त मिळतं ना इकडे, स्वस्त मिळतात ना. तर त्यावेळेला यांनी व्हिडिओ वगैरे बनवला नाही आम्ही, यांनी खोबरं आणि शेंगदाणे काय काय घेतलं आहे अजून ना, आणि बराच फरक होता आणि एकदम प्युअर.
तिथं लूज नव्हतं.
चला आता आमचा रिटर्नचा प्रवास आहे मुंबईकडे, मग ठाण्याकडे, आपल्या घराकडे. संध्याकाळचे 4:30 वाजलेत. ॲक्च्युली आम्ही इथून 12 वाजता निघणार होतो, पण विचार करा 4:30 वाजलेत. आणि ठीक आहे, आता परतीचा प्रवास जरी असला तरी आमचे अजून 1-2 मुक्काम होणार आहेत. आता हरवळ्यांच्या गावी पण जायचं आहे, राजुरीला, तिथे पण आपला एक मुक्काम आहे, त्यांच्या मळ्यात पण जरा फिरायचं आहे. त्यामुळे आता वाटत नाही आम्ही 8-9 वाजल्याशिवाय इथून राजुरी सोडून जाऊ. चला हे बघा, हे मामा, त्या मामी, ती मामांची मुलगी, सगळ्यांना आता बाय बाय. ओ तुम्हाला नाही आढळलं वहिनी, तुम्ही या. हां हां या भांडे वहिनी, तुम्ही पण या. बाकी सगळ्यांना आता बाय बाय. आणि खूप छान पाहुणचार केला आमचा, एकदम उत्तम.
समोर बसायला.
सर्दी झाली का?
राम राम. एक फोटो काढून घ्या आपल्याकडे सगळ्यांचा.
आणि बघा सगळ्यांना टॉवेल टोपीचा पण त्यांनी पाहुणचार केलेला, तुम्ही बघितलं आता.
नाही नाही, जाऊ नका.
सवासणींना साडी, आम्हाला टॉवेल टोपी, आणि खूपच चांगला पाहुणचार केलाय. धन्यवाद, धन्यवाद शिंदे साहेब, नमस्कार, धन्यवाद.
नमस्ते.
चला अशोक बाबर.
नाव काय तुमचं?
टोपी द्या जरा, ही टोपी द्या.
तर चला या सर्व शिंदे फॅमिलीचे धन्यवाद मानून आपण निघूया.
दिलाय दिलाय.
हा.
अरे देवा, कुठे गेले ते? ओ या.
अहो त्या लहान आहे तुमच्यापेक्षा. तू पाया पडली का उलट? भाळा नको, मुलींनी कधी पाया नसतं पडायचं,
राहू दे.
पडायचं असतं काय नाही होत.
म्हणजे माझं असं म्हणणं आहे.
अगं पडले आत्ताच तू.